आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्येष्ठ नेते माझे अतिशय मित्र नशभाजीराव पटेल यांचं आज दुःख निधन झालं अचानक झालेल्या या घटनेमुळे आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसत आहे आम्ही कालच दोघ आम्ही खरं बरोबर होतो आदरणीय पंडित प्रदीपच्या कार्यक्रमानिमित्तानं एकत्र भोजन घेतो नियमित सारख्या कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाचे एकत्र येणार शिवाजीराव एक अतिशय हस्त हस्वात्मक व्यक्तिमत्व होतं तर त्यापेक्षाही अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये त्यांनी आपल्या स्वतःचं एक वेगळी ओळख निर्माण केली जिल्ह्याला राज्याचे माजी राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं पराभव झाला तरी शोध न जाता त्यांनी अविरतपणे आपलं काम समाजाकरता लोकांसाठी सुरू ठेवलं लोकभिमुख नेता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम सर्वात जावेस मारण्यात आलं या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जे निर्णय केले ते मला वाटतं राज्य सरकारच्या निर्णयापेक्षा पुढे जाऊन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची त्यांनी भूमिका नाही असे अतिशय कर्तृत्व संपन्न आणि चांगल्या सहकारी माझे मित्र आमच्या कुटुंबातलं ते घटक उदेश आहे जाण्याचा तीव्र दुःख आमच्या सगळ्यांना आहे Ini mana kita nak jadikan balai kampung, jadikan bapa